तर मित्रांनो, हा कॉर्नरचा रो हाऊस आहे. तर याची आपण जागा बघू आणि साईडची जागामध्ये साईडच्या रो हाऊस आहेत सर्वीकडे आणि समोर पूर्ण मोकळं आहे. तर आता पार्किंग बघू आपण. तर एक छोटा गेट आणि एक मोठा गेट दिलेला आहे. इथं कोणती छोटी गाडी बसू शकते, नॉर्मल छोटी गाडी बसली तर. आणि साईडची जागा खूप मोठी दिलेली आहे यांनी, 7-8 फूट जागा दिलेल्या आहे साईडने डायरेक्ट. तर हे पाण्याच्या टाकीचे आणि हा किचनचा दरवाजा दिलेला आहे. शेजारी काही आहे नाही रो हाऊस वगैरे बांधलेला, कधी बनवू शकतो. तर हे पाठीमागची साईड आहे, इथं खिडकी दिलेली आहे. आणि मित्रांनो, हे बॅक साईड आहे, बॅक साईडला काहीच नाही, पूर्ण मोकळी जागा आहे. तर आता रो हाऊसमध्ये आपण रूम बघू सगळे. हे दोन पायऱ्या दिलेल्या आहेत खाली, पूर्ण स्टाईल बसवली आहे बाहेर. हा हॉल आहे, हॉलला पूर्ण POP केलेलं आहे. आणि मेन म्हणजे इथे सर्व रूमला POP केलेलं आहे, सर्व म्हणजे किचनला बी सुद्धा POP केलेलं आहे.
तर मित्रांनो, इथं POP दिलेला आहे. तर मित्रांनो, हा बघू शकता किचन आहे, किचनला सुद्धा POP केलेला आहे. हा किचन, इथं भांडे वगैरे वस्तू ठेवण्यासाठी, समोर इथं डब्बे वगैरे ठेवण्यासाठी पण दिला आहे. आणि हा किचनचा दरवाजा दिलेला आहे. तर हा वरच्या रूमसाठी पायऱ्या दिलेला वर जायला. तर हे पुढं बघू, इथं टॉयलेट बाथरूम दिलेलं आहे. थोड्या महिन्यात हे काम पूर्ण होऊन जाईल. तर हा खालचा रूम आहे मित्रांनो, याला सुद्धा POP दिलेला आहे. दोन खिडक्या दिल्या मोठ्या मोठ्या. तर आता वरच्या रूम बघू आपण. पहिलं तुम्हाला पायऱ्या दाखवून देतो. पायऱ्या जास्त हाईटच्या दिलेल्या नाही आहेत, एकदम नॉर्मल नॉर्मल दिलेल्या आहेत. इथं एक खिडकी दिलेली आहे. इथं हा किचनचं दिसतं इथून ना हाईटेड ना काही जास्त पायऱ्या दिलेल्या नाही आहेत. तर इथे येता येताच टॉयलेट बाथरूम दिलेलं आहे. तर वरती सुद्धा POP दिलेलं आहे, सर्व रूमला POP. तर वरती स्पेस सुद्धा दिलेला आहे ठेवण्यासाठी, बघा बघू शकता.
हे आहे गॅलरी. गॅलरीसुद्धा POP केलेलं आहे. तर हा वरून व्ह्यू दिसतो. हे आहे तवली फाटा. तर मित्रांनो, टेरेसकडे जाण्याचा रस्ता वरचा. इथे सुद्धा डबल टॉयलेट बाथरूम दिलेलं आहे. तर सर्व रूमला POP दिलेलं आहेत. किचनला सुद्धा POP दिलेलं आहे. तर इथं बघू शकता, इथं स्पेस दिला आहे तुम्हाला ठेवण्यासाठी. तर हा बॅक साईडचा व्ह्यू. जसं खाली पायऱ्या दिल्या होत्या तसंच आहे, तसंच इथं खिडकी बी दिलेली मोठी. वरती टेरेस आहे. टेरेससुद्धा खूप मोठा आहे. चांबरलेणीच्या बॅक साईडला आहे. तर सर्व हाऊस लागून आहे. टेरेस बी खूप मोठा दिलेला आहे. टाकी पण मोठी आहे. तर वरती जाण्यासाठी सीडी सुद्धा दिलेली आहे. तर हा कॉर्नरचा रो हाऊस आपण पाहिला आहे, साईडच्या मधले रो हाऊस आहेत. हा बॅक साईडचा व्ह्यू, बॅक साईडला रो हाऊस आहे चारी साईड. तर मित्रांनो, याचं लोकेशन आहे तवली फाटा. हा पेठ रोडचा रस्ता तुम्ही बघू शकता. हा चालते तुम्ही सर्व गाड्या दिसता. हा पेठ रोडचा रस्ता आहे. तवली फाट्याला हे रो हाऊस आहेत.